हॅलो फ्रेंड्स, तर चला आज सोमवार संध्याकाळचा व्लॉग आहे हा. तर मी गेले होते, आमच्या शेजारी होती सत्यनारायणची पूजा, तिकडे गेले होते. तर आता चला उपवास असं ते आज काय काय बनवले दाखवतो तुम्हाला. हे खट्टा वरण, इकडे मँगो शेवया उपवास सोडण्यासाठी गोड छान असा त्याच्यामध्ये खवा घालून बनवलेले आहेत. मस्त फ्लेवर आलेला आहे मँगो आणि खवाचा मिक्स. आणखीन इकडे चपाती, राईस. तर चला आता आज सोमवारचा उपवास आपण इकडे हा मेनू सगळा आहे सोमवारच्या उपवासामध्ये. तर सकाळी अशी पूजा वगैरे करून आता मी आवरून स्वयंपाक आवरून गेले होते. आमच्या इथं अपार्टमेंटमध्ये सत्यनारायणची पूजा होती, तिकडे गेले होते, तिकडून आले. आता दाखवते नैवेद्य आणि आता उपवास सोडायचा. सो चल. हॅलो फ्रेंड्स, तर मी आत्ता आपला पर्यायी कलर केसांना लावत आहे. जास्तच पांढरे दिसत आहे थोडे तो. तर हा आहे गार्नियर ब्लॅक नॅचरल्स. तर ह्याच्यातले आणलेला आहे मी बरगंडी शेड. तर आता पावसाळ्यामध्ये हाच ऑप्शन आहे, कारण हा अर्धा तासात आपण वॉश करू शकतो. मेहंदी कशी 2-3 तास ठेवावी लागते आपल्याला, त्यामुळं आता ह्याच्याबरोबर हे 2 पाऊच मिळतात, हे दोन्ही असे मिक्स करायचे. हे असे 2 पाऊच मिळतात आपल्याला. तर असं हे व्हाईट कलरची एक पेस्ट असते. अर्धा तास ठेवायचं, फक्त वॉश करायचे केस साध्या पाण्यानं. मी माझ्या केसांना नॅचरल म्हणजे आपलं नैसर्गिक कलर वापरूनच काळे करते, पण आता पावसाळ्यामध्ये मी हा पर्याय ठेवलेला आहे, कारण मेहंदी एक 2 ते 3 तास ठेवावी लागते. मग हे असं वातावरण पावसाचं ढगाळ, डोकं पण गच्च होतं, खूप त्रास होतो, सर्दी होते लगेचच. त्यामुळं हे पटकन आपलं लावून होतं. फक्त पावसाळ्यासाठी मी हा वापरते, बाकी उन्हाळा हिवाळा मी नॅचरल पद्धतीने केस काळे करते. तर चला आता हा आता मी मिक्स करून घेते. हे 2 पाऊच आहेत, हे असे त्याचा कलर चेंज होईपर्यंत मिक्स करायचं. दोन्ही एकत्र केले की त्याचा कलर चेंज होतो. तर चला आता मिक्स करून घेते, तुम्हाला दाखवते. हा एक पाऊच आहे, हा असा ह्याचा ब्राऊन कलर आहे. मी ह्याला बरगंडी सेट ट्राय करणार आहे. दरवेळेला मी त्यातला ब्लॅक लावते, नॅचरल ब्लॅक असतो तो, पण आता जरा आज बरगंडी ट्राय करूया म्हटलं. ब्लॅक सारखा सारखा लावून आता जरा चेंज म्हटलं, म्हणून म्हटलं बरगंडी ट्राय करूया, कसा दिसतो बघू. तर हा असा बदामाच्या कलरसारखा ही पेस्ट आहे अशी. तर चला ह्याचा दोन्ही चांगलं मिक्स करून घेते, कशा प्रकारे लावायचं तुमच्याशी शेअर करते. तर चला आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्या दोन्ही पेस्ट एकत्रित मिक्स करून त्याचा कलर जोपर्यंत चेंज होत नाही, असे मिक्स करेल तसं त्याचा कलर चेंज होतो. तुम्हाला दाखवते आता हे असं आहे, त्याचा कलर थोडासा चेंज होतो थोड्या वेळात. मिक्स जसं मिक्स करेल तसं असा कलर चेंज होतो त्याचा. जेवढं मिक्स करेल तेवढा डार्क कलर होत जातो. बघू शकता. एक 5 मिनिट असं हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि केस कलर करायच्या आधी गुंता काढून घ्यायचा केसातला, पूर्ण केस मोकळे करून घ्यायचे. आता मी हे काल वॉश केले होते आणि धुतलेल्या केसांच्या वरतीच हा लावायचा आहे. ऑइली केसांच्या वरती अजिबात लावायचा नाही कलर. धुतलेले असे पूर्ण चांगले केस पाहिजेत, ऑइली नको. तर आधी गुंता काढून घेते केसातला. तर केसातला आता गुंता काढून घेतलेला आहे. जिथं जिथं बाहेर झालेलं तिथे मुळांना लावायचं आहे. ते मुळापासून असं खाली आलं तरी चालेल, पण आपले काय म्हणते आतमध्ये जसे व्हाईट होतात, बघू शकता इथे आत आहेत माझे व्हाईट. इथे पुढेच जास्त झालेले आहेत, पाठीमागं काय जास्त नाही, पुढेच झालेले आहेत. तर चला घातलेलं आहे जॅकेट, कारण डाग वगैरे पडू नये म्हणून ब्लॅक कलरचं. तर मार्केटमध्ये भरपूर ब्लॅक कलर आहेत, म्हणजे हेअर कलर, पण मी हाच लावते कारण हा लावल्यानंतर केस छान असे सॉफ्ट आणि सिल्की होतात. म्हणजे हा असा जास्त हार्ड नाही आहे. बाजारामध्ये भरपूर कंपन्या आहेत, मिळतात, पण मला ह्याचा रिझल्ट चांगला वाटला म्हणून मी हाच ट्राय केलेला आहे. गोदरेजचे आहेत, बाकी बऱ्याच कंपन्या आहेत, पण ह्यानं हे लावल्यानंतर केस अजिबात ड्राय होत नाही आहे, तसेच छान सिल्की शाईन येते केसांना. तर हाच मी ट्राय करते पावसाळ्यामध्ये ऑप्शन म्हणून. तर चलो आता हा अप्लाय करून घेते. मुळांना अप्लाय करायचा आहे आणि अर्धा तास ठेवून साध्या पाण्याने केस वॉश करायचे. तर आता तुम्हाला अप्लाय करून दाखवते.
अगदी कमी क्वांटिटीमध्ये लावायला लावायचं, असं भरपूर असं मेहंदी लावल्यासारखं नाही लावायचं. जिथे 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 व्हाईट आहे एकदम मुळांना खाली कमी क्वांटिटीमध्ये लावायचं आहे. तर चला अप्लाय करून घ्या. तर बघू शकता आता केस अगदी कलर म्हणजे लावलाय कुठल्याच अँगलनं ओळखत नाही आहे, तसा नॅचरल कलर केसांना आलेला आहे, छान असा. उलट ब्लॅक कलर लावल्यानंतर पूर्ण असे काळे काळे भोर सगळ्यांना ओळखतच असणार 100% की ब्लॅक कलर लावलाय. पण हा जो बर्गंडी कलर गार्नियरचा ट्राय केला ना, एक नंबर नॅचरल शेड आलेले सेम. पण लावल्यानंतर एवढे घाबरले मी की मला वाटलं हे सगळं पिंक झालं होतं. मी म्हटलं ते हायलाईट वगैरे करतात मुली, असं तो पर्पल किंवा असं ते गोल्डन वगैरे असं तसा येतो की काय, खूप भीती वाटत होती. पण वॉश केल्यानंतर अगदी नॅचरल आलेला आहे. सो बघू शकताय केस अजून थोडे ओले आहेत, पण छानच एक नंबरच शेड मला आवडली ती गार्नियर बर्गंडी कलर, <coughs> खूपच छान, एक नंबर. पण लावल्यानंतर खूप भीती वाटली, पहिल्यांदाच लावला होता, बर्गंडी ट्राय केला होता. आणि आधी ह्याच्या आधी मी गार्नियर ब्लॅक लावत होते, पण ब्लॅक लावल्यानंतर पूर्ण डोकं असं काळं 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 दिसायचं, एकही केस असा म्हणजे नॅचरल वाटत नव्हता. तर म्हटलं ह्याला बर्गंडी ट्राय करूया, पण लावताना खूप खूप भीती वाटत होती. म्हटलं कलर जर तो एक हायलाईट्स करतात तसा जर कलर आला तर सगळा सगळा विचित्र दिसणार, आपल्याला ते सूट होणार नाही. खरंच छानच गार्नियर बर्गंडी कलर हे असं आत जो दिसतोय ना, मला वाटलं तसा कलर येतो की काय केसांना, तर नाही, केसांना एकदम नॅचरल, तुम्हाला बघितल्यानंतर वाटणार पण नाही की कलर केले केसांना. छानच एक नंबर, नक्की ट्राय करा. गार्नियरचं कसं जास्त हार्ड नाही आहे. मी आता असं पावसाळ्यात तो ऑप्शन म्हणून वापरते, पण केस वगैरे जास्त काही घालत नाही, म्हणजे छान केस मेन म्हणजे सॉफ्ट, हे बघू शकता एकदम सॉफ्ट, रफ कुठेही नाही आहे, एकदम सॉफ्ट. उलट मेहंदी वगैरे लावल्यानंतर कसं आपल्याला मेहंदी लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी तेल लावून परत वॉश वगैरे करावं लागतं, पण मग सॉफ्ट होतात केस. पण हे ना नाही, ह्यानं एकदम सॉफ्ट झालेले आहेत, म्हणजे होतात केस. मी लावते हा गार्नियरचा, बाकी मी दुसरे कुठले ट्राय केलेले नाही.
छान अशी सॉफ्ट सिल्क आणि शाईन येते केसांना, मेन म्हणजे केसांच्यावर. पण शेड अजिबात अशी लालसर वगैरे व्हाईट केस होते ते आता पूर्ण नॅचरल वाटत आहे. तर ज्या ज्या महिलांना मेहंदी वगैरे लावायला वेळ नसतो, जॉबवर जाणाऱ्या वगैरे महिला, किंवा आपला अचानक काहीतरी कार्यक्रम ठरला तर मेहंदी वगैरे आपण अशा वातावरणात तर लावू शकत नाही, तर नक्की ट्राय करा. छान कलर आहे मस्तच. गार्नियर बर्गंडी शेड ट्राय करा. मी फर्स्ट टाईम ट्राय केली, मला खूप आवडलेली आहे. एक नंबर. ब्लॅक ट्राय करू नका, कारण ब्लॅक इतकं ते ब्लॅक ब्लॅक दिसतं की अक्षरशः सगळ्यांनाच ओळखते की केसांना कलर केलेला आहे. तर नक्की ट्राय करा गार्नियरची बर्गंडी शेड, मस्तच. फर्स्ट टाईम ट्राय केली, खूपच छान वाटलेले. तर सोमवारी संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट केला होता. सगळे शूट घेऊन ठेवले होते, पण ब्लॉग एडिट करायला काहीच वेळ मिळत नव्हता, कारण आदिराची तब्येत खूप बिघडली होती. बघू शकताय किती रडत आहे जोराजोरात, कारण तिला मागच्या आठवड्यामध्ये थोडं सर्दी खोकला वगैरे होता, ते सगळं थांबलं औषध घातल्यानंतर. त्यानंतर मग सोमवारी काय तिला स्कूलला पाठवलं नाही, पण मंगळवारी स्कूलला पाठवली आणि स्कूलवरून जे आली छान असं जेवलं खाल्लं. त्यानंतर तिच्या जे कानामध्ये कळा घालायला लागल्या की अक्षरशः ती 3 वाजता तिनं रडायला चालू केलं होतं. 6 वाजले तरी रडतच होती भयानक. झोपली नाही काय नाही, कानामध्ये ड्रॉप टाकला, काही टाकलं, काही नाही, झोपली नाही, काही नाही. मी फक्त कंटिन्यू तिला अशी अंगावरती घेऊन बसले होते. भयानक म्हणजे ती लहानपणापासून आत्तापर्यंत तिने काहीही त्रास दिलेला नाही आहे, पण आज ती मंगळवारी जे भयानक तिला त्रास झाला आणि ती रडत होती, म्हणजे जन्माला आल्यापासून तर काहीच एवढी रडली नव्हती, हे पहिल्यांदा इतकी रडत होती. कानामध्ये खूप दुखत होतं. फक्त तर ते बाबा याचीच वाट बघत होतो आम्ही, आणि ते बाबा केव्हा येणार केव्हा येणार एवढंच विचारत होती, अजिबात झोपली नव्हती. तर मी झोपाळा घेऊन तिला झोपायचा प्रयत्न करत होता, पण तरीसुद्धा झोपत नव्हती. खूपच वाईट वाटत होतं. माझा पण तिला बघून खूप मूड ऑफ झाला होता. फक्त आता मिस्टर आल्यानंतर तिला आम्ही दवाखान्यामध्ये घेऊन जाणार होतो. सगळं थांबलं होतं, सर्दी ताप वगैरे, पण तिला कान दुखल्यामुळं मग दवाखान्यामध्ये घेऊन गेलो. दवाखान्यामध्ये काही शूट घेतला नाही. तिथून दवाखान्यामध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे तिकडेच आम्हाला 9:30 झाले होते. तर चला म्हटलं, भूक पण लागली होती जोरात, घरी जाऊन केव्हा बनवणार. तर गेलेलो आहे तिकडे, बाहेरच जेवायला थांबलेलो होतो. तर बघू शकता मी आहे त्या ह्याच्यामध्येच तिकडं आलेले. हे आल्याला लगेचच तिला घेऊन आम्ही गेलो दवाखान्यामध्ये. डॉक्टरांनी कान वगैरे चेक करून औषधं दिलेली आहेत. तर बाहेर इकडे आता व्हेज जेवण जेवत आहोत. तर सो बाय.